नमस्कार मंडळी, आज आपण शेवग्याच्या शेंगांची सुक्की भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी चवीला खूप भारी होते, पटकन तयार होते आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेऊन मी त्याची साल काढून कट करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे पीसेस कट करून घेऊ शकताय. यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. याच्यावर पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलं. हे सर्व चांगलं मिक्स करून याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर शेवग्याच्या शेंगा जवळजवळ आपल्याला 70 ते 80% इतक्या शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजत आहेत तोपर्यंत यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर कढईमध्ये चमचाभर तेल गरम करून घेतलं. यावर एक मीडियम आकाराचा कांदा, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं घातलं. सोबतच 2 चमचे खोबऱ्याचे कापसुद्धा घातले. आता हे कांदा, आलं, लसूण, खोबरं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. छान असा सुगंध सुटायला लागला आणि चांगले हे मसाले खरपूस भाजले की मग याच्यावर एक टोमॅटो कट करून घातला आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मऊसर शिजला. आता याच्यामध्ये एक चमचाभर धणे घातले आणि धणे हे सुद्धा आपल्याला अजून एखाद मिनटं चांगले परतून घ्यायचे. आता हे सर्व मसाले चांगले परतून झाले, याला पूर्ण थंड करायचं आणि याची आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मसाला भाजेपर्यंत आपल्या शेवग्याच्या शेंगासुद्धा अगदी छान मऊसूत शिजलेल्या आहेत. आता आपण फोडणी करूयात. तेल गरम करून मोहरी व जिऱ्याची फोडणी केली. यावर तयार केलेली मसाला पेस्ट घातली. आता हे मसाले चांगले आपल्याला छान सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले 2-3 मिनटं सुगंध सुटेपर्यंत परतून घेतले. आता याच्यामध्ये काही ड्राय मसाले घालूयात. तर त्यामध्ये मी पाव चमचा हळद, 1 चमचाभर किचन किंग मसाला आणि 1.5 चमचा इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. हे मसालेसुद्धा तेलावर आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले खाली करपायला नको म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. आता हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर एक 6 ते 7 मिनटं मसाले मी परतून घेतले. मसाल्यांपासून चांगलं तेल सेपरेट झालेलं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ घातलं. लक्षात ठेवा, मीठ आपण अगोदरसुद्धा घातलेलं आहे. यालासुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकाच मिनटं हे मी तेलावर परतून घेतलं आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं.
आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता काय करायचं, याच्यावर अर्धवट असं झाकण ठेवायचं आणि अजून एक 2-3 मिनटं मसाल्यांना वाफ काढून घ्यायची. तर पाहू शकताय अगदी मस्त अशी आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि सुगंध तर खूप छान येतोय. आता याच्यामध्ये आपण शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करू शकताय, पण मी ही भाजी सुक्की बनवणार आहे त्यामुळे खूप पाणी मी ॲड केलेलं नाही. याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे सर्व मिक्स झालं की पुन्हा अर्धवट झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांची वाफ काढून घ्यायची. 2-3 मिनिटांनी मी गॅस बंद केला होता आणि पाहू शकताय काय सुंदर भाजी तयार झालेली आहे. जेवढी ही छान दिसते तेवढी चवीलासुद्धा खूप मस्त झाली होती. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.